शारदीय नवरात्र म्हणजे आदिशक्तीचा उत्सव. आदिशक्ती आपल्याला जन्म देते, आपल्या जगण्याला बळ देते, आपलं पालनपोषण करते. अनेक संकटांच्या वेळी ती आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते रणरागिणीसारखी. म्हणूनच आपण नवरात्रीत आदिशक्तीचा जागर करतो, तिच्या शौर्याचा, तिच्या धैर्याचा जागर करतो. म्हणूनच आज आपण पाचव्या दिवशी हिरवा रंग परिधान करतो. हिरवा रंग हा पुनरुत्पादितेची ताकद वाढवणारा, यश, वैभव, मानसिक संतुलन या सर्वांचा आपल्याला या हिरव्या रंगाच्या सानिध्यात राहिल्यानं लाभ होतो. हिरवा रंग आपल्या शरीरातील सात चक्रांपैकी एका अनाहत चक्राचा. म्हणूनच आपण हिरव्या रंगांच्या सानिध्यात राहिल्यानं आपलं हे अनाहत चक्र बॅलन्स होतं, आपलं मानसिक संतुलन या रंगाच्या सानिध्यात वाढतं. म्हणूनच आपण हा हिरवा रंग नवरात्रीच्या या दिवशी परिधान करतो. आपल्या संपूर्ण चराचराला, सृष्टीला हिरवाईने नटवणारा हा हिरवा रंग आपल्यासाठी आपलं मन, सौख्य, शांती या सर्वांचा लाभ देणारा आहे. म्हणूनच आपण हा हिरवा रंग परिधान करतो. शुभ नवरात्री. धन्यवाद.